नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये निघालेल्या शिपाई व हमाल या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये निघालेल्या शिपाई व हमाल या पदाची परीक्षा ही पाच मे पासून सुरू होणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याचे नाव या लिस्टमध्ये आलेले आहे त्यांच्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना अपडेट करण्यात आलेली आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर तर बघा मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई शिपाई हमाल पदाकरिता निवड प्रक्रिया दोन हजार तेवीस. लक्षात ठेवायचं मित्रांनो, ही जी भरती आहे हे एकवीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये आलेली होती, लक्षात ठेवायचं. ते आता जे फरवरीमध्ये तुम्ही एक्झाम दिलेली आहे तर त्या भरतीचा आणि या भरतीचा काही संबंध नाही आहे. तर बघा, तीन हजार तीनशे चोवीस विद्यार्थी हे परीक्षा देणार आहे. तीन हजार तीनशे चोवीस विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहे. बघा सूचना, माननीय उच्च न्यायालय मुख्यालय मुंबईच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली यादी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र झालेल्या तीन हजार तीनशे चोवीस उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की शिपाई हमाल या पदाकरिता नियोजन केलेली लेखी परीक्षेसाठी screening test Indian Education Society, Raja Shivaji Vidyasankul, Sir Bhalchandra Road, Hindu Colony, Dadar, पूर्व मुंबई या ठिकाणी होणार आहे. आणि दिनांक आहे मित्रांनो पाच मेला. ठीक आहे, पाच मेला तुम्हाला या ठिकाणी एक्झामला जावं लागेल. तुमची एक्झाम बहुतेक सकाळी दहा अकराच्या दरम्यान सुरू होऊ शकते, पण हॉल तिकीट आल्यानंतर तुम्हाला नक्की वेळ माहिती पडून जाईल. मित्रांनो, वरील नमूद उमेदवारांना सदर परीक्षेसाठी प्रवेशपत्र हॉल तिकीट मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजतापासून डाउनलोड करावे. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की तुम्ही प्रवेशपत्रे कशाप्रकारे डाउनलोड करू शकता तर आणि केव्हापर्यंत प्रवेशपत्र तुम्हाला येईल तर. तर दोन मेला सकाळी अकरा वाजता तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, उद्या तुमचे प्रवेशपत्र येणार आहे, सकाळी अकराच्या नंतर तुम्ही ते डाउनलोड करू शकता. उमेदवाराने सदर परीक्षेसाठी उपस्थित राहण्याची वेळ व परीक्षा आसन क्रमांक संबंधित उमेदवाराच्या प्रवेशपत्राबाबत नमूद केल्या जाईल. प्रवेशपत्रावर वेळ, परीक्षा आसन क्रमांक संपूर्ण आय कार्डवर तुम्हाला प्राप्त केल्या जाणार आहे. तर लक्षात ठेवायचं, उद्या अकरा वाजतापासून तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचे आहे. प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक उद्या अकरा वाजतापासून सुरू होणार आहे. ठीक आहे, आणि पाच मेला तुमची परीक्षा होणार आहे. तर तीस एप्रिलला ही सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की प्रवेशपत्र तुम्ही हे कशा प्रकारे डाउनलोड करू शकता, तर लिंक हे तुम्हाला कुठं उपलब्ध केल्या जाईल. तर तो जर व्हिडिओ पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर दोन मे सकाळी अकरा वाजतापासून तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केल्या जाईल. पाच मेला तुमची परीक्षा होणार आहे. आणि मित्रांनो, एक्झामला जाताना आधार कार्ड घेऊन जायचं ओरिजिनल किंवा मतदान कार्ड ओरिजिनल किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन, हे तुम्हाला चारपैकी कुठलाही ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं. तर ज्या महिलाचं लग्न झालेलं आहे त्यांच्या जर नावामध्ये बदल असेल तर त्यांनी आपलं विवाह नोंदणी प्रमाणपत्र सोबत घेऊन जायचं ओरिजिनल. पाच मे पासून तुमच्या एक्झामला सुरुवात होणार आहे आणि एक्झामचा टाईम मित्रांनो सकाळी दहा अकराच्या दरम्यान राहू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.